नमस्कार, मी Doctor Raviindra Varale, naturopathy physician, Manthan Veda Wellness Junction, Kolhapur. आपण आज बोलणार आहे सायटिका, मणक्याचे त्रास, Cervical Spondylitis. तर हे होण्याचे चान्सेस असतात की जे ऍक्सिडेंटल, समजा आपण गाडीनं पडलो किंवा पाय सटकला किंवा आपण बसताना पोझिशन आपली चुकली किंवा जे खड्डे आहेत, आता प्रवास करताना गाडीचा प्रवास जास्त असेल किंवा आपलं वर्किंग जे असेल हे बसून असतं, त्यामुळं Cervical Spondylitisचा त्रास होतो. मग डाव्या बाजूला आपल्याला पेन व्हायला चालू होतात. एक एकदा असं वाटतं की हार्ट अटॅक आल्यासारखं पेन होतात. काही पेशंट असं आहेत की दररोज ईसीजी काढतात घाबरून. पित्ताचा त्रास झाला तर त्याच्यामध्ये प्रचंड असं वाटतं की मला हार्टचा त्रास आहे. असे हे मणक्याचे त्रास वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. जसं सायटिका असेल तर डाव्या किंवा उजव्या पायात तुम्हाला मुंग्या वगैरे येतात आणि हे इतकं प्रमाण वाढायला जातं की लोक सर्जरी करतात. तर एकदा हे काही मणक्याचे प्रॉब्लेम आहेत किंवा गुडघ्याचे प्रॉब्लेम आहेत, हे सर्जरी करायच्या अगोदर एकदा मंथनवेदाला अवश्य तुम्ही भेट द्या. विना सर्जरी चांगल्या पद्धतीनं, अगदी साध्या पद्धतीनं समजावून तुम्हाला तुमचा आहार चेंज करून, तुमच्या एक्सरसाइज चेंज करून, तुम्हाला औषध आणि थेरपीच्या माध्यमातून खात्रीशीररित्या तुम्हाला यातून बाहेर काढलं जातं. असे अनेक पेशंट आपण आजपर्यंत कव्हर केलेले आहेत जे सर्जरीना अपॉइंटमेंट घेऊन आलेले आहेत. आणि असे जर आपल्याला दुखणं असेल, खास करून महिलांच्या मध्ये मानेचं दुखणं असतं किंवा मोबाईलचा सतत वापर असतो, कॉम्प्युटरचा वापर असतो, याला मानेमध्ये थोडा गॅप पडलेला असतो, नस दबलेली असते आणि मग शोल्डर पेन होतात. कशाला पेन होतात हे माहीत नसतं. त्यामुळं आपण कुठल्याही पद्धतीचा व्यायाम करतो, काही जे जमेल, जे दिसेल, जे युट्यूबला दिसेल किंवा जे बाहेर इकडे तिकडे दिसेल ते सगळंच आपण माझ्यासाठीच आहे असं समजून ज्यावेळी करायला जातो त्यावेळी ते दुखणं अजून वाढलं जातं आणि मग आपल्या जे काय डेली रुटीन आहे ते आपलं होत नाही आणि मग फ्रस्ट्रेट होतो आपण आणि मग कुठेतरी औषध घेण्याचा किंवा चुकीच्या वेळेला जाण्याचा आपला प्रयत्न असतो. तर एकदा हे सगळं न करता जर आपल्याला पेन असतील, Cervical असेल, Spondylitis असेल, Sciatica असेल, मणक्याचे पेन पेन असतील, गुडघ्याचे पेन असतील, सांधेदुखी असेल तर एकदा मंथन वेदाला अवश्य भेट द्या. मंथन वेदाचा पत्ता आहे Manthan Veda, Bhavani Park, Gajanan Maharaj Nagar, Kolhapur. स्क्रीनवरती नंबर आहे, अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही एकदा भेट द्या. निरोगी आणि स्वस्थ राहा.